सोयाबीनच्या खरेदीसाठी केंद्र सरकारकडून नव्याने मुदतवाढ नाही, पणन विभागाचे स्पष्टीकरण. अमरावतीमध्ये भाज्यांचे दर कोसळले. बाजारामध्ये कोबी फ्लावर 5 रुपये किलो, टमाटर 5 रुपये किलो, पालक 4 रुपये, इतरही भाज्या मातीमोल भावात, शेतकऱ्यांकडून नाराजी. 1 मार्च पासून राज्यभर विकास काम बंद करण्याचा कंत्राटदारांचा इशारा, प्रलंबित विकासांसाठी कामगारांचा एल्गार. नाशिकमध्ये गोवा फेडरेशन कंपनीकडून नाफेडची 5 कोटी 56 लाखांची फसवणूक, गोवा फेडरेशन व्यवस्थापकीय संचालकावरती गुन्हा दाखल. अलमट्टी धरणाची उंची वाढवू दिली जाणार नाही, फडणवीसांनी वेळोवेळी सांगितलंय, मंत्री हसन मुश्रीफांचे स्पष्टीकरण. तर कोणीही आक्षेप घेतला नसेल तर कॅबिनेटमध्ये या संदर्भात चर्चा होईल, मुश्रीफांची माहिती. सांगली आणि कोल्हापूर क्षेत्रामध्ये होणाऱ्या नुकसानीमुळे अलमट्टीची उंची वाढवण्यासाठी विरोध. त्या भागांमध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांवरती संकट येणार असतील तर विरोध करू, मंत्री विखे पाटील यांची प्रतिक्रिया. राजकोटमधल्या पुतळ्याच्या संदर्भात कोणत्याही पद्धतीचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. मालवणचा पुतळा उभारत असताना कुठल्याही त्रुटी राहणार नाहीत, दक्षता घ्या, मंत्री नितेश राणे यांच्या सूचना. संभाजी भिडे यांच्या धारातीर्थ यात्रेत आज किल्ले रायगडावरती सांगता होणार. यावेळी भिडे गुरुजी लाखो धारकांना संबोधित करणार. बारामतीमध्ये श्रीनाथ म्हसोबा जोगेश्वरीची यात्रा सुरू. श्रीनाथ म्हसोबा आणि माता जोगेश्वरी विवाह सोहळ्याच्या निमित्तानं ही यात्रा 13 दिवसीय यात्रा उत्सव सुरू राहील. जळगावाच्या यावल तालुक्यामध्ये भक्तांच्या नवसाला पावणारा म्हणून ख्याती असलेला म्हसोबाची यात्रा महोत्सव सुरू. राज्यभरातल्या भाविकांची मोठी गर्दी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.